पुन्हा एकदा स्वागत. हर्षवर्धन जाधव हे औरंगाबादमधनं निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन जाधव काँग्रेसकडनं निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. हर्षवर्धन जाधव यांची काँग्रेसकडे तशी मागणी आहे. दानवेंचे जावई खैरे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. दत्ता कनवटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. दत्ता, काय अधिकची माहिती?
अधिक माहिती अशी आहे की हर्षवर्धन जाधव यांनी स्वतःहून काँग्रेसकडे प्रस्ताव दिलाय. ते काँग्रेसकडून ही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांच्या प्रस्तावावरती सध्या काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये विचार सुरू आहे. त्याचबरोबर काँग्रेसकडून इतरही दोन तीन नावं चर्चेमध्ये आहेत. या दोन तीन नावावरती एक ते दोन दिवसामध्ये अंतिम निर्णय होईल. परंतु हर्षवर्धन जाधव यांचं सुद्धा नाव चर्चेत आलेलं आहे. हर्षवर्धन जाधव हे शिवसेनेचे आमदार होते, परंतु चंद्रकांत खैरे यांच्यासोबत बेबनाव झाल्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून स्वतःचा शिवस्वराज्य बहुजन पक्ष स्थापन केला होता आणि लोकसभा निवडणूक लढवणार असं जाहीर केलं होतं. परंतु सध्या त्यांनी अचानक काँग्रेसकडे प्रस्ताव दिलेला आहे, त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि काँग्रेस सुद्धा त्यांच्या प्रस्तावावरती विचार करत असल्यामुळे सध्या औरंगाबादच्या राजकारणामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे.
औरंगाबादच्या राजकारणात वेगळीच चर्चा. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.